नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipe आपलं स्वागत आहे. तर आज आपल्याला आपल्या लहानपणीची आठवण जत्रेतला खाऊ बनवायचा आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर अगदी छान अशी रेसिपी आहे, तीही आपल्याला आज दहीवडी बनवायची आहे. चला तर मग आपण बनवूया. तर आपल्याला दहीवडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, मैदा घेतलाय मी इथं अर्धा किलो मैदा घेतलाय, साजूक तूप घ्यायचे, बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचे. तर तूप घालायचे, साजूक तूप मी इथं दोन चमचे घेतले. आपल्या नाश्त्याचा चमचा असतो ना मोठा, तर दोन चमचे साजूक तूप घालायचे, म्हणजे छान अशी दहीवडी खुसखुशीत तयार होते. तर व्यवस्थित आपल्याला तूप लावून घ्यायचे. तूप अगदी व्यवस्थित पूर्णपणे पिठाला लागलं पाहिजे, म्हणजे छान अशी दहीवडी तयार होते. तर हे बघा, अगदी व्यवस्थित तूप लावून घेतलं मी, असं गोळा तयार होतोय. तर काय करायचंय, बेकिंग सोडा घालायचा आहे एक चमचा, छोटा एक चमचा बेकिंग सोडा घातलाय. त्याचप्रमाणे मीठ घालायचंय थोडंसं चवीसाठी आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, अगदी व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून झाले. आता पाणी घालून मळून घ्यायचंय आपल्याला. तर दहीवडी बनवण्यासाठी आपल्याला दही घालायची काही एक गरज नाहीये. तर आता तुम्ही म्हणाल मी बेकिंग सोडा घातला, मीठ घातलं, तूप घातलं, दही घातलं नाही, कारण दहीवडी आहे तर असं वाटेल की दही टाकतात यात. तर ह्या गोड पदार्थामध्ये दही घालती नाहीये, फक्त सोडा, बेकिंग सोडा, मीठ आणि साजूक तूप घालायचे आणि पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचे आपल्याला.
अगदी आपण बालुशाहीसाठी जसं पीठ मळतोय ना असंच पीठ दहीवडीसाठी मळायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. तर हे बघा, अगदी व्यवस्थित मळून घेतलंय. तर आपण पोळ्यांसाठी जसं पीठ मळतो ना तसं मळायचं नाही आपल्याला, थोडंसं आबडधोबडच मळायचं आहे, म्हणजे छान अशी दहीवडी तयार होते. तर मला इथं एक ग्लास पाणी लागलं. तर हे बघा, एक ग्लासमधून फक्त एक चमचा पाणी मी इथं उरवलंय. तर आता अगदी व्यवस्थित पीठ मळून झालं. तर दहा मिनिटं आपण हे भिजून देऊ, तोपर्यंत पाक तयार करून घेऊ. तर आता पाक बनवून घेऊया. तर इथं मी एक किलो साखर घेतली आहे, आपण अर्धा किलो मैदा घेतला आहे. तर त्याचप्रमाणे पाक बनवण्यासाठी मी इथं एक किलो साखर घेतली आहे. तर एक किलो साखर घेतली आहे, त्याच प्रमाणात पाणी आपल्याला त्याचं अर्धा भाग करायचा आहे, म्हणजे एक लिटर पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. तर आता अगदी व्यवस्थित आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, ह्या मोठ्या चार वाट्या मी अगदी फुल भरून साखर घेतली एक किलो. तर इथं मी दोन वाट्या पाणी घातलंय, म्हणजे छान असा आपला पाक तयार होईल. गॅस मोठा करायचा आहे आणि व्यवस्थित पाक तयार करून घ्यायचा. खूप घट्ट नाही बनवायचा आहे आपल्याला पाक, पातळच बनवायचा आहे, म्हणजे एक तारीचा पाक बनवायचा आहे. आपण जसं गुलाबजामसाठी पाक बनवतो ना अगदी त्याचप्रमाणे पाक बनवायचा आहे. तर आता काय करायचंय, उकळी आली आपल्या पाकाला, तो दोन वेलची घालायचे, मोठ्या वेलच्या घेतल्या मी हिरव्या, थोडेसा ठेचून आणि व्यवस्थित पाकामध्ये उकळून घ्यायचे आपल्याला. एक पाच मिनिटात पाक छान असा तयार होईल. अजून पाच मिनिटं लागेल आपल्याला. तर हे बघा, अगदी व्यवस्थित पाक तयार झालाय.
आपण गुलाबजामसाठी जसा पाक बनवतो ना, अगदी तसा पाक तयार झालाय. तर आता काय करायचंय, इथं मी थोडासा फ्रूट कलर घालते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अगदी थोडासा घालायचा आहे, एक चिमूटभर. तर पाकही अगदी व्यवस्थित तयार झाला. तर आता आपण साईडला ठेवून देऊ आणि दहीवडी बनवून घेऊ. तर आता इथं मी तेल तापत ठेवलंय. तर तेल आपल्याला जास्त कडकडीत तापून घ्यायचं नाही आहे तळण्यासाठी, तर अगदी लो हीटवरती मी तेल तापून घेणार आहे. तर आता तेल तापतंय तोपर्यंत आपण दहीवडे बनवून घेऊया. तर हे बघा, अगदी व्यवस्थित पीठ भिजलंय. पुन्हा एकदा हलक्या हाताने थोडंसं आपल्याला मळून घ्यायचंय, एकदम हलक्या हाताने मळायचे. तर आता काय करायचंय आपल्याला, कुठलाही आकार द्यायचा नाही, अगदी छोटे छोटे असे आपल्याला गोळे तोडायचे. हे बघ, असे छोटे छोटे गोळे तोडून ठेवायचे. कुठल्याही डिझाईनमध्ये नाही बनवायची आपल्याला दहीवडी, फक्त असे गोळे घ्यायचे आणि तोडून ठेवायचे छोटे छोटे गोळे, आणि अगदी व्यवस्थित तेलामधून तळून घ्यायचे. हे बघ, कुठलीही डिझाईन द्यायची नाही आपल्याला त्याला. असे सर्व गोळे आपण बनवून घेऊया, कारण दहीवडी ही कुठल्याही डिझाईनमध्ये नसते, अगदी साधी सोपी पद्धत असते. तर हे बघा, सगळ्या पिठाचे मी असे गोळे तोडून घेतले. तर आता आपण एका ह्या बाउलमध्ये हे काढून ठेवू. तेलही व्यवस्थित गरम झाले तर लगेचच आता तेलामधून आपण तळून घेऊ. तर इथं झाकून ठेवायचे कॉटनच्या कपड्याने आपल्याला, हे तळेपर्यंत हे झाकून ठेवायचे. तर अगदी लो हीटवरती आपल्याला हे तळायचे, घाई करायची नाहीये. असे हळूहळू एक एक तेलामध्ये सोडायचे. तर गॅस अगदी पूर्णपणे मी कमी केलेला आहे.
हे बघा कसं तेलावरती तरंगताय. तर अगदी लो हीटवर तळून घ्यायचे. छान असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. घाई करायची नाहीये, कारण दहीवडी तळायला वेळ लागतो. तर घाई घाई जर आपण तळली ना तर बाहेरून तर छान अशी तळल्या जाईल, पण मध्ये कच्ची राहते. तर त्याच्यामुळे अगदी निवांत तळायची, शांततेत, घाई करायची नाही. हे बघ छान अशा फुलून आले, कलरही हलका हलका चेंज झालाय. तर अजून दहा मिनिटं आपल्याला लागतील हे तळण्यासाठी आणि अतिशय छान लागते खायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जत्रेतला खाऊ आहे, आपल्या लहानपणाची आठवण, त्याच्यामुळे अजूनच छान लागते ती खायला. हे बघा अगदी छान असा कलर आलाय, मस्त ब्राऊन कलर आलाय. तर अगदी व्यवस्थित तळून झाले. तर आता लगेचच आपण काढून घेऊया. हे बघा अतिशय छान तळले गेले. आता आपण लगेच हे पाकामध्ये टाकायचे आहे. तर हे बघा पाकामध्ये लगेच टाकून द्यायचे आहे. तर आता याचप्रमाणे आपण सर्व दहीवड्या असेच तळून घेऊ आणि पाकामध्ये व्यवस्थित टाकून देऊ. तर आता पुन्हा एकदा छान अशा तळून घ्यायचे आपल्याला दहीवडी. तर भरपूर वेळ लागणार आहे आपल्याला दहीवडी तळण्यासाठी. कुठलीही डिझाईन नाहीये, फक्त आपण पिठाचे गोळे तळून घेतले, पण खायला अतिशय चविष्ट असते.
हे बघा, दुसऱ्या बॅचचीही छान अशी आपली दहीवडी तळून झाली आहे. अगदी जत्रेतल्या दहीवडीसारखी वाटते बघा. परफेक्ट कलर आलाय, छान असा ब्राऊन कलर झालाय. आता हे लगेचच आपण पाकामध्ये टाकायचं आहे. पाक थोडासा गरम आहे तर गरम पाकामध्येच लगेच टाकून द्यायचं आहे. अगदी व्यवस्थित छान अशी आपली जत्रेतील दहीवडी तयार झाली आहे. अगदी व्यवस्थित पाकामध्ये आपण भिजवून घेतली आहे. तर आता काय करायचं, एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. तर अगदी छान अशी आपली दहीवडी तयार झाली आहे, अगदी जत्रेतल्या दहीवडीसारखी. हे बघा, एकदम परफेक्ट अशी आपली दहीवडी तयार झाली. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like करा आणि चॅनेलला subscribe करा.